गारगोटीकडून सोळांकूरकडे जाणाऱ्या एका चारचाकी गाडीला सरवडे येथील नदी पुलाच्या वळणावर ट्रकने जोराची धडक दिली असून या धडकेत सोळांकूर तालुका राधानगरी येथील तीन युवक जागीच ठार झाले आहेत, तर चौघांची प्रकृती गंभीर आहे. या अपघाताने सोळांकूर परिसरात शोककळा पसरली आहे. हा अपघात अकरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास घडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चारचाकी गाडीतून सोळांकूर येथील सात युवक गारगोटी येथून सोळांकूरकडे येत होते. दरम्यान सरवडे येथील नदीपुलाच्या वळणावर ही चारचाकी आली असता राधानगरीकडून निपाणीकडे जाणाऱ्या ट्रकने या चारचाकीला जोराची धडक दिली. याच्यामध्ये रोहन संभाजी लोहार, आकाश आनंदा परीट, शुभम चंद्रकांत धावरे हे तिघे जागीच ठार झाले. मिळालेल्या माहितीनुसार तिन्ही युवक सोळांकूर तालुका राधानगरी येथील आहेत. तसेच ऋत्विक राजेंद्र पाटील, भरत तानाजी पाटील, सौरभ सुरेश तेली आणि संभाजी हनुमंत लोहार हे चार युवक गंभीर जखमी आहेत. हे चार युवक सोळांकूर येथील असून ते गंभीर जखमी आहेत. त्यांना उपचारासाठी जवळच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. चारचाकीतील युवकांपैकी एकाचे वडील हे भजनासाठी गेले होते. त्यांना घेऊन परत येत असताना हा अपघात घडला असल्याची माहिती स्थानिकांनी दिली. मात्र अपघात घडताच पाहण्यासाठी बग्यांची एकच गर्दी जमली होती. तसेच या अपघातात चारचाकीचा चक्काचूर झाला आहे. दरम्यान ट्रक चालकाने भीतीपोटी पळ काढण्याचा प्रयत्न केला, मात्र स्थानिकांनी त्याला अडवत ट्रकच्या चाव्या काढून घेतल्या व या अपघाताबाबत विचारणा केली. या अपघाताची नोंद राधानगरी पोलीस स्थानकात झाली असून गुन्हा तपासाचे काम पोलीस उपनिरीक्षक घेरडेकर यांच्याकडे आहे. या अपघातातील ट्रक चालकाला पोलिसांनी रात्रीच ताब्यात घेतले असून याबाबत गुन्हा नोंद करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते, अशी माहिती पोलीस कॉन्स्टेबल महेश रावण यांनी दिली आहे.